साडे एक असलेल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान केडगाव, जिल्हा अहमदनगर येथील रेणुका माता मंदिरात दर्शनासाठी होते भाविकांची दररोज गर्दी. अहमदनगर शहराला लगत असलेल्या जिल्ह्यातील केडगाव या गावातील प्रख्यात रेणुका माता मंदिराबाबत जाणून घेण्यासाठी ती- आमचे रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी रेणुका माता मंदिरातील पुजारी व दर्शनानिमित्त मंदिरामध्ये आलेल्या भाविकांच्या घेतल्या मुलाखती.
मी Prakash Tambade, red news channel प्रतिनिधी. आज आपण इथं केडगाव परिसरामध्ये रेणुका माता मंदिरात आलो आहोत. देवीबद्दल आपण माहिती पुजारीकडून अ, माहिती करून घेणार आहोत. आज आपण इथं मंदिरात आलेलो आहे. देवी अ, रेणुका माता मंदिरामध्ये पुजाऱ्यांबद्दल आपण देवी संदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. सर, आपला परिचय सांगा पहिले.
मी सागर शशिकांत गुरव. मी गुरव पिढीचा पंधराव्या पिढीतला आहे. आमची ही रेणुका माता माहूरगडची रेणुका माता आहे, तिथंच हे ठाण आहे. तर आमच्या गुरव पिढीमध्ये फार पूर्वी म्हणजे तेरावी पिढी माझी आत्ता चालू आहे, तर त्यावेळी भवानी गुरव नामक आमचे पूर्वज होते. तर ते माहूरगडच्या देवीची, माहूरगडची देवी म्हणजे साडेतीन शक्तिपीठापैकी एक, तर त्याची ते नि- निस्सीम भक्ती करायची. तर त्यांना माहूरगडची रेणुका माता त्यांना प्रसन्न झाली. मग त्यांचे वय झाले होते, तर माहूरगडची रेणुका मातेला ते म्हटले की रेणुका माते, मी काय आता इतक्या लांब दर्शनाला येऊ शकत नाही तुमच्या माहूरगडला, तर तुम्ही माझ्याबरोबर चला, मी रा राहतो तिकडे. तर रेणुका माता म्हटली की मी तुमच्या मागे मागे येईल, पण तुम्ही जिथं मागे वळून बघताल मी तिथेच अंतर्धान पावेल. तर इथं केडगावमध्ये आल्यानंतर भवानी गुरुवांनी मागे वळून बघितले की खरंच आपल्या मागे देवी आली की नाही. तर तिथं त्या भाव भवानी गुरुवांच्या पादुका आहेत आणि देवी मागे वळून बघितल्यानंतर इथं देवीने अंतर्भाव अंतर्धान पावली आणि इथंच स्वयंभू रेणुका मातेची मूर्ती आहे, स्वयंभू आहे, बसवलेली नाही आपली ही रेणुका माता. आणि तिथं भवानी गुरुवांच्या पादुका आहेत. तर केडगावमध्ये आपल्या नवरात्र उत्सव फार मोठ्या प्रमाणात भरतो. तसेच दिवाळीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. दिवाळी असे बरेच सण साजरे करतो आपण देवीचे.
बारा महिन्यात धार्मिक उत्सव कोणकोणते होतात?
बारा महिन्यात जेवढे पण आपले सण आहेत ते सगळे मोठे चांगले साजरे करतो आपण.
मंदिरामध्ये परत तशा महिला भगिनी पण आहेत ज्या ह्या केडगाव देवीच्या आराध्य आहेत, म्हणजे ह्या आहेत, तर त्यांचं थोडी आपण माहिती जाणून घेऊ. तुमचं नाव?
वनिता राजेंद्र सोनवणे. आम्ही इथं राहत आहेत. देवी हा एकदम सत्वाची आहे, आम्हाला अनुभव बी आहे आणि देवी काहीही कमी पडून देत नाही आहे. जे आपल्या मनातली इच्छा असेल ती पूर्ण करते. हे आम्ही आम्ही तिची सेवा करतो, मन भावेने सेवा करतो. आम्हाला तिने काही सारं भरभरून दिलं आहे. आम्हाला जेवढा अनुभव आला आहे तेवढा आला आहे.
देवीच्या मंदिरात म्हणजे ही नवसाला पावणारी याची या पूर्ण म्हणजे अ, नगर जिल्हा आणि बाहेर पण याची आख्यायिका आहे. तर त्यासाठी इथं न- रोज द- दर्शन भाविक येत असतात. त्या भाविकांचे आपण थोडे अनुभव जाणून घेऊया.
Yes yes good morning. Yes, good morning. मी केडगाव येथीलच आहे. माझं नाव अभिजित भोपे. मी my by profession wellness coach आहो आहे आणि बाय प्रोफेशन वकीलसुद्धा आहे. पण मी डेली या देवीला दर्शनासाठी येत असतो. साधारणतः एक पंधरा वर्षापासून सातत्याने आहे. केडगाव देवीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर फार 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 सांगण्यासारखं आहे, पण मी थोडक्यात सांगतो. फार पूर्वी इथल्या गुरुवांनी अं, च्या स्वप्नामध्ये ती देवी आली होती रात्री आणि इथल्या गावातल्या लोकांनी देवीला सांगितलं होतं की एवढं माहूरगडला आम्हाला काही येणं होत नाही, तर तू आमच्यासाठी केडगावमध्ये येशील का? असं मागणं केडगावातील लोकांनी जे प्रॉपर आहे त्यांनी फार वर्षापूर्वी देवीला मागितलं होतं. त्या देवीने त्या त्यांच्या विनंतीला मान देऊन एका गुरुवांच्या स्वप्नामध्ये ती रात्री आली आणि तिने सांगितलं, तू पुढं बघायचं, मी तुझ्या मागं चालल, तू चालत राहा, तू चालत राहा, मी तुझ्या मागं येत राहील. ज्या ठिकाणी तू मागं बघशील तिथे तो चौतारा आहे पहा. तिथं परमपूज्य भावानी गुरु यांनी मागं पाहिलं आणि देवी या ठिकाणी गडप झालेली आहे आणि स्वयंभू आहे देवी पहा. आणि खूप असे अनुभव मला आलेले आहे. म्हणजे मी अं, सांगायचं झालं तर काम करून शिकलेलो मा- आहे आणि पूर्ण माझं आयुष्य माझ्या मामा मामींकडे गेलेलं आहे. आई वडील आहेत. आई लहान असतानाच गेली, वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि माझं पूर्ण मामा मामींकडे गेलं, पूर्ण शिक्षण झालं. पण मी तर डेली येत गेलो. बऱ्याचशा गोष्टी इथं आल्यानंतर या ठिकाणीच मला मिळाल्या आणि आईला जर तुम्ही मागितलं तर शंभर टक्के मिळणार. आणि या गावातील एक आख्यायिका आहे, या गावातील लोकांनी तिला या ठिकाणी बोलवलं, त्यामुळं गावातील प्रत्येक जणाला आठवड्यातून एकदा किंवा रोज या ठिकाणी दर्शनासाठी यावं लागतं आणि तिचा मान ठेवावा लागतो. आणि खूप असं मोठं श्रद्धास्थान आहे. खूप मोठी यात्रा नवरात्रामध्ये सुद्धा भरते आणि आमचा खूप मोठा विश्वास आहे आईवर आहे. आणि माझा सुद्धा माझ्या आयुष्यात पूर्णपणे बदल तिने केलेला आहे आणि माझ्याबरोबर माझा मुलगा सुद्धा डेली या ठिकाणी येत असतो. खूप छान आणि खूप मोठं आहे. Thank you so much, thank you.
धन्यवाद.